मोलमजुरीसाठी आलेल्या परप्रांतीय व्यक्तीच्या सात वर्षीय मुलाचं अपहरण करून त्याची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना नाशिकच्या चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव गावात घडल्यानं खळबळ उडाली आहे. अर्पित कुमार संतोष भगत असं मृत मुलाचं नाव असून तीन दिवसांपूर्वी अज्ञात तरुणानं अपहरण केलं होतं. याबाबत वडनेर भैरव पोलिसात हरवल्याची तक्रार दाखल करण्यात आली. दरम्यान मराठी शाळेच्या मोकळ्या जागेतील झुडपात त्याचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी या प्रकरणी गावातील एका संशयिताला ताब्यात घेत त्याची चौकशी केली असता त्याने मुलाचा खून केल्याची माहिती दिली. दरम्यान मयत मुलाला आपल्या मागे अज्ञात तरुणाने इशाऱ्याचे सीसीटीव्हीमध्ये समोर आले होते. त्या आधारे पोलिसांनी श्वान पथकाद्वारे शोध घेण्याचा प्रयत्न केला. अखेर त्याचा मृतदेह शाळेच्या मोकळ्या जागेत झुडपात आढळून आला.